श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. स्त्रियांनी सकाळी अंघोळ न करता स्वयंपाक केल्याने काय होते? स्वयंपाक हे फक्त जेवण बनवण्याचे कार्य नाही, तर ते एक प्रकारचे यज्ञकर्म आहे. यामुळेच आपल्या संस्कृतीत अन्न बनवण्याला अन्नपूर्णेची सेवा म्हटले जाते. या पार्श्वभूमीवर स्त्रियांनी सकाळी अंघोळ न करता स्वयंपाक केल्याने काय होते, या प्रश्नाचा आध्यात्मिक अर्थ आज आपण समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर मित्रांनो आपण आपल्या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. शारीरिक व मानसिक शुद्धता स्वयंपाकासाठी का आवश्यक आहे? आंघोळ ही केवळ शरीर स्वच्छ करण्यासाठी नाही, तर आंघोळीमुळे आपल्या शरीरात एक नवीन ऊर्जा तयार होते. आंघोळ केल्यानंतर शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नवीन सत्वगुणी ऊर्जा निर्माण होते. आंघोळ न केल्याने शरीरात तामसिक वृत्ती वाढते, म्हणजे आळस, प्रमाद वाढतो. त्यामुळे आपण जे अन्न तयार करतो त्या अन्नात त्याचा आपल्याला प्रभाव जाणवतो. स्वयंपाक करताना केवळ हाताने नव्हे तर मनाच्या स्थितीचा प्रभाव अन्नावर होत असतो. आंघोळ केल्यानंतर मन प्रसन्न होते, विचार शांत होतात आणि आंघोळ न करता केलेला स्वयंपाक मनोबलहीन, उग्र आणि चिडचिडेपणाचा असतो. धार्मिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिले तर गरुड पुराणात असे सांगितले आहे की अशुचिर्जो या पचती तस्य भोजन राक्षसेय सह खाद्यते. म्हणजे जो अशुद्ध अवस्थेत म्हणजे आंघोळ न करता स्वयंपाक करतो त्याचे अन्न राक्षसी शक्तींसोबत खाल्ले जाते. अशा अन्नात आध्यात्मिक पवित्रता राहत नाही. मनुस्मृतीत असे म्हटले आहे की दिवसाची सुरुवात स्नानानं झाली पाहिजे. आंघोळ केल्यावरच स्त्रीने देवपूजा, स्वयंपाक, सेवा कार्य करावे. मित्रांनो, जर आप आप आपल्या अजून आपल्याला अजून असेच नवनवीन विषयावर व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण ते पाहू शकता. आणि हो, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अन्न हेच परब्रह्म. अन्न ब्रह्मा उपनिषदातील ही संकल्पना आहे की अन्न तयार करणाऱ्या व्यक्तीच्या भावनेचा, ऊर्जेचा अन्नावर परिणाम होतो. आंघोळ न करता स्वयंपाक केल्यास त्या अन्नात रज, तामसिक लहरी मिसळतात. त्यामुळे अन्न सेवन करणाऱ्याच्या मनस्थितीवर व प्रकृतीवर, विचारांवर वाईट परिणाम होतो. अशुद्ध अवस्थेत केलेल्या अन्नात अन्नदोष निर्माण होतो. हे अन्न ग्रहण केल्यानंतर उदासीनता, चिडचिड आणि मनावर नकारात्मक परिणाम जाणवतात. याचे अनेक सूक्ष्म परिणाम शरीर व मनावरही होतात. पूर्वीच्या काळी घरातील वडीलधारी स्त्रिया सकाळी उठून प्रथम आंघोळ करत आणि मगच स्वयंपाक करत असत. या यामागे त्यांचा अनुभव, श्रद्धा व संयम होता. ही परंपरा एक आध्यात्मिक संतुलन टिकवणारी होती. आता स्वयंपाकघर. स्वयंपाकगृह हे घरातील देवालय मानले जाते. जिथे अन्न तयार होते तेथे देवतेसारखीच पवित्रता पाहिजे.
म्हणजे अंघोळ न करता स्वयंपाकगृहात प्रवेश करणे म्हणजे त्या पवित्रतेचा अपमान करण्यासारखे आहे. जेव्हा आंघोळ करून पवित्र मनाने अन्न तयार केले केले जाते तेव्हा काही जण मंत्रही म्हणतात. अशावेळी त्या अन्नात सत्वगुण वाढतो. जर आंघोळ न करता मनात चिडचिड व अस्वस्थ असेल तर मंत्राचे प्रभावही निकामी होतात. आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या अन्नामध्ये पवित्र अत्यंत पवित्रता अत्यंत महत्त्वाची असते. आंघोळ न करता केलेले अन्न हे नैवेद्य म्हणून ग्राह्य धरले जात नाही. आजच्या धकाधकीच्या जीवनात जीवनशैलीत काही स्त्रिया आंघोळ न करता स्वयंपाक करतात. ही वेळेची निकड असली तरी त्यांचा आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार होणे खूप गरजेचं आहे. अध्यात्मात वेळेपेक्षा शुद्धतेला अधिक महत्त्व आहे. काही जण म्हणतात शरीर स्वच्छ आहे ना, मग काय होते? तर काही स्त्रिया म्हणतात की रात्रभर झोपले, शरीर स्वच्छ आहे, मग आंघोळ कशाला? पण अध्यात्म अध्यात्मानुसार झोपेत शरीरा शरीरावर व वातावरणावर सूक्ष्म अशुद्ध लहरी जमा होतात. आंघोळ केल्यानंतर त्या नकारात्मक श शक्तींचे शुद्धीकरण होते. आपण रात्रभर झोपलेल्या झोपल्यानंतर शरीरातून घाम, कार्बन डायऑक्साईड व त्वचेवर मृत पेशी जमा होतात. सकाळी आंघोळ केल्याने हे सर्व घटक दूर होतात, नाहीतर ते अन्न आपल्या अन्नात मिसळू शकतात. सकाळी आंघोळ केल्यावर ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, मेंदू ताजातवाना होतो आणि मन शांत होते. अशा शांततेत केलेला स्वयंपाक अधिक स्वादिष्ट आणि प्रभावी होतो. अन्न जेथे सत्व असे तेथे वसे हरिनाम. सत्वगुणी अन्न म्हणजे त्या अन्नात निर्मळता असावी लागते. भक्ती आणि शुद्धता असणे आवश्यक असते. अशुद्ध अवस्थेतील अन्न हे सत्वहीन बनते. योग मार्गात प्रत्येक कृती ही ध्यान साधना आहे. स्वयंपाक करताना मन एकाग्र, शांत आणि शुद्ध असावे लागते. आंघोळ न करता त्या ध्यानस्थितीला बाधा निर्माण होते. आपण अशुद्ध अन्नाचे सेवन केल्यास आपल्या घरात वादविवाद, मनमुटाव, चिडचिडेपणा वाढतो. अन्न हेच जीवनाचे केंद्र असल्याने ते शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. अशुद्ध अन्न नैवेद्याला वापरल्यास देवदोष निर्माण होतो. काही वेळा पितृदोषही वाढतो. यामुळे आध्यात्मिक दृष्टिकोन दृष्टिकोनातून आंघोळ करणं खूप गरजेचं आहे. आंघोळ, देवपूजा आणि मग स्वयंपाक ही दिनचर्या केवळ आरोग्यदायी नाही तर आत्मिक उन्नतीसाठीही उपयुक्त आहे. यामुळे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आनंद निर्माण होतो. घरातील अन्न बनवणाऱ्या स्त्रीने स्त्रीचे मन शांत, भक्तिपूर्ण आणि पवित्र असेल तर संपूर्ण घरात एक सकारात्मक लहरी निर्माण होतात. आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने केवळ बाह्य अशुद्धता नाही तर सूक्ष्म आणि आध्यात्मिक अशुद्धता निर्माण होते. यामुळे अन्न दूषित होते, ऊर्जा खालावते आणि जीवनातील अनेक गोष्टी विनाकारण बिघडायला लागतात. यासाठी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून मनशुद्धीने आणि भक्तिपूर्वक अन्न बनवावे. यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य, सुख, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती होते.
स्वामी भक्तांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपला येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.